नमस्कार, मी कनिष्का आणि तुम्ही पाहत आहात My PCMC. Pimpri Chinchwad महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026 मध्ये आज आपण थांबतोय प्रभाग क्रमांक 4 मध्ये. हा प्रभाग म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून भाजपचा अभेद्य बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा भाग. पण यंदा चित्र थोडंसं बदलतंय. 2017च्या महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मधील चारही जागा भाजपने जिंकल्या होत्या. अ जागा विकास हरिश्चंद्र डोळस, ब जागा लक्ष्मण धोंडू उंडे, क जागा हिराबाई गोवर्धन घुले, ड जागा निर्मला मनोज गायकवाड. 4 पैकी 4 जागा भाजपकडे, म्हणजे हा प्रभाग भाजपचा गड. अ जागेवर भाजपकडून श्रुती विकास डोळस मैदानात आहेत. 2017चे नगरसेवक विकास डोळस यांची त्या कन्या. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून प्रतिभा अभिमन्यू दोरकर, काँग्रेसकडून अंजली सचिन सरोदे, तर वंचित बहुजन आघाडीकडून भारती सुदाम भिसे, याशिवाय सुनीता राजेंद्र छाटछिडक या अपक्ष उमेदवार. इथे प्रश्न असा आहे, वंश परंपरेची लाट चालणार का की विरोधक भाजपच्या गडाला खिंडार पाडणार? ब जागेवर लढत थेट आणि सरळ आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मंगेश शिवाजी असवले, भाजपकडून कृष्णा भिकाजी सुरकुले. इथे अपक्ष नाहीत, मतविभाजना नाही, म्हणजे ही लढत थेट मतदारांच्या विश्वासावर ठरणार आहे. क जागेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून श्रद्धा योगेश अकुलवार, त्यांच्या विरोधात भाजपकडून नानी उर्फ हिराबाई गोवर्धन घुले, माजी उपमहापौर आणि या प्रभागातील परिचित चेहरा. ही लढत म्हणजे अनुभव विरुद्ध नव्या नेतृत्वाची आहे. ड जागा म्हणजे प्रभाग क्रमांक 4 मधील सर्वात तापलेली जागा. भाजपकडून उदय दत्तात्रय गायकवाड, शिवसेनेकडून मनीषा मारुती परांडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून चंद्रकांत साहेबराव वाळके आणि याशिवाय भाग्यदेव एकनाथ घुले, सविता संतोष घुले, राजेंद्र मानसिंह छाटछिडक हे तिन्ही अपक्ष उमेदवार. इथे प्रश्न असा आहे, अपक्ष मतं कोणाची बाजू घेणार आणि त्याचा फायदा कोणाला होणार? प्रभाग क्रमांक 4 मध्ये यंदा भाजपचा मजबूत इतिहास आहे, पण विरोधक संघटित दिसत आहेत आणि अपक्ष मतविभाजन मोठा घटक ठरतोय. चारही जागा पुन्हा भाजपकडे जाणार का की राष्ट्रवादी, शिवसेना आणि इतर पक्ष या गडाला तडा देणार? उत्तर मिळेल मतमोजणीच्या दिवशी. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा My PCMC.